नमस्कार मित्रांनो, RichMind Reset या यूट्यूब मंचावर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या आर्थिक प्रवासाला नव्या उंचीवर नेण्यासाठी सर्व काही या चॅनलमध्ये तुम्हाला मिळेल. म्हणजे काय मित्रांनो, संपत्ती मिळवण्यासाठी योग्य विचारसरणी आणि स्मार्ट गुंतवणूक गरजेची आहे. मित्रांनो, RichMind Resetवर तुम्हाला काय शिकायला मिळेल? मित्रांनो, हा चॅनल किंवा यूट्यूब मंच हा नवीन आहे. मित्रांनो, या यूट्यूब मंचवर तुम्ही काय पाहाल किंवा तुम्हाला यामध्ये कोणत्या प्रकारचं नॉलेज आम्ही तुम्हाला देऊ, तर मित्रांनो, या RichMind Reset या यूट्यूब मंचवर मंचावर तुम्हाला म्हणजे personal finance आणि इन्व्हेस्टिंग याबाबत तुम्हाला सर्व काही योग्य मार्गदर्शन मिळेल. तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात, कारण तुम्हाला पर्सनली किंवा तुम्हाला फायनान्शियली कशा प्रकारे फ्रीडम होता येईल यासाठी असे हजारो चॅनल्स उपलब्ध आहेत. परंतु आम्ही हा चॅनल प्रामुख्याने मराठी माणूस हा आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवेल यासाठी आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून काही मार्गदर्शन करणार आहोत, काही मदत करणार आहोत. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे प्रामुख्याने जर या स्टॉक मार्केटमध्ये कोणी नवीन व्यक्ती येऊ इच्छित असेल किंवा मराठी माणूस हा स्टॉक मार्केटमध्ये आपलं प्रभुत्व चांगलं ट्रेडिंग किंवा सक्सेसफुल व्यावसायिक व्हावं यासाठी आम्ही स्टॉक मार्केटशी रिलेटेड चांगल्या प्रकारचे बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत स्टॉक मार्केटशी रिलेटेड सर्व काही व्हिडिओज तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला पर्सनल तुमचं वेल्थ क्रिएशन कसं करायचं, तुम्हाला कशा प्रकारे तुमचं म, संपत्तीची निर्मिती करायची याकरिता एक चांगल्या प्रकारचं म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट गाईड नावानं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चांगले हाय रिटर्न्स कसे मिळतील आणि ज्यामुळे तुमचं लिव्हिंग लाईफ चेंज होईल, त्यासाठी तुम्हाला financially freedom कसं होता येईल, वेगवेगळ्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमधल्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत, एस आय पी काय आहे, एस डब्ल्यू पी काय, एस टी पी काय, या सर्व म्युच्युअल फंडबाबत ए टू झेड आणि बेसिक टू ॲडव्हान्स सर्व इन्फॉर्मेशन, इन्फोग्राफिक्स, व्हिडिओज तुम्हाला यावर पाहायला मिळतील.
तसेच मित्रांनो, तुम्हाला सेविंग आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंटबद्दलसुद्धा तुम्हाला यामध्ये तुमचं पर्सनल, तुमचं जे काही इकॉनॉमिकली असेल किंवा तुमचं आर्थिक नियोजन कसं करायचं, तुम्हाला बजेटिंग कसं करायचं, टॅक्स प्लॅनिंग कसं करायचं, टॅक्स सेविंग कशा प्रकारे करायच्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या personal finance मॅनेजमेंट म्हणजे तुम्हाला तुमच्या संपत्ती निर्माण करण्यासाठी म्हणजे वेल्थ क्रिएट करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतात किंवा personal finance मॅनेजमेंट कसं करायचं याबाबतसुद्धा तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं नॉलेज देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आज नवीन टेक्नॉलॉजी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो किंवा मशीन लर्निंग असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आज लोक चांगल्या प्रकारे वेल्थ क्रिएट करत आहेत. मग त्यामध्ये उदाहरणामध्ये जर पाहायला गेलो तर क्रिप्टोकरन्सी काय आहे, डिजिटल इन्व्हेस्टमेंट काय आहे, डिजिटल ॲसेट काय आहेत, नवीन युगातील नवीन गुंतवणुकीच्या ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्याबाबतसुद्धा तुम्हाला या चॅनलवर खूप सारी इन्फॉर्मेशन आणि तुम्हाला हवे तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणारे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, तसेच तुम्हाला बिझनेस आणि passiveincome कसं करता येईल, तुम्हाला बिझनेस करत तुम्ही तुमचं passiveincome कसं वाढवू शकता, जास्तीत जास्त पैसे कसे कमवू शकता याबद्दलसुद्धा सोशल मीडिया असेल, यूट्यूब चॅनल असेल किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून नवीन ज्या काही टेक्नॉलॉजीचा वापर करून passiveincome कसं करायचं आहे हे मराठी माणसानं आपण आपल्या स्वतःच्या पायावर कसं उभं टाकावं यासाठी या चॅनलमध्ये किंवा या यूट्यूब मंचावरती माझा प्रयत्न राहील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय किंवा या चॅनलमध्ये आम्ही कशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज किंवा इन्फॉर्मेटिव्ह इन्फोग्राफिक्स व्हिडिओज तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत त्याचं थोडक्यात इन्फॉर्मेशन देतोय. आणि हे चॅनल कोणासाठी असेल मित्रांनो, तर प्रत्येक मराठी माणसासाठी आहे. प्रत्येक जगभरातील जेवढे कोणी मराठी माणूस ज्या ज्या ठिकाणी आहे त्या प्रत्येकांसाठी, मग स्टुडंटपासून पोलीस ऑफिसरपर्यंत असो, वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये कंपनीत काम करणारे असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रायव्हेट बिझनेसमॅन असो किंवा कोणीही असोत, या सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मार्गदर्शक व्हिडिओज आम्ही या माध्यमातून आणणार आहोत मित्रांनो. कारण का तर आपणास आपलं पर्सनली फायनान्समध्ये कशा प्रकारे आपण स्वतंत्र होऊ याकरिता तुम्हाला यामध्ये शेअर बाजार असेल, म्युच्युअल फंड असतील किंवा नवीन नवीन इन्व्हेस्टमेंटच्या ज्या काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत, या सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन या चॅनलवर मिळेल. म्हणजे तुम्हाला या चॅनलवर किंवा या यूट्यूब मंचावर, RichMind Reset या यूट्यूब मंचावर तुम्हाला काय मिळेल, तुमचा काय फायदा होईल, तर तुम्हाला अगदी सोप्या आणि तुमच्या मातृभाषेमध्ये सर्व माहिती, कठीणातली कठीण माहिती, आर्थिक संकल्पना काय आहेत या सर्व तुम्हाला अगदी मराठी भाषेमध्ये तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या फायनान्सबद्दल टिप्स काय आहेत किंवा नवीन इन्कम टॅक्स कायदे काय आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे नवीन ट्रेंड्स काय आहेत किंवा इन्व्हेस्टमेंटच्या काही जे काही नवीन अपडेट्स आहेत त्या सर्व तुम्हाला यामध्ये भेटतील. म्हणजे इकॉनॉमिकली रिलेटेड जे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला नवीन मार्केटमध्ये येत आहे त्याबद्दल तुम्हाला यामध्ये माहिती मिळेल. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून बरंचसं काही मिळेल ज्यामुळे तुम्ही तुमचं वेल्थ क्रिएट करू शकता. म्हणजे काय, तर RichMind Reset आर्थिक स्वातंत्र्यासाठी तुमचा सोबती राहील. म्हणजे तुम्ही तुमचे विचार बदला, तुमचे भविष्य बदलेल. मित्रांनो, हा यूट्यूब मंच सुरू करण्यामागचा आमचा एकमेव उद्देश की मराठी माणूस हा आर्थिक स्वातंत्र्य झाला पाहिजे, म्हणजे financially freedom झाला पाहिजे. हा एकमेव उद्देश पकडून आम्ही हा यूट्यूब मंच सुरू करण्याचा विचार केलेला आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नियमित तुम्हाला पर्सनल फायनान्सशी रिलेटेड, स्टॉक मार्केटशी रिलेटेड, वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन ट्रेंड काय चालू आहे, इन्व्हेस्टमेंट कसं करायचं आहे याबद्दल तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील याबद्दल माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेअर करा व सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या या यूट्यूब मंचाबद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये तुम्ही लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला या यूट्यूब मंचावर आणखी कोणत्या प्रकारच्या व्हिडिओची किंवा कोणत्या प्रकारच्या इन्फॉर्मेशनची गरज आहे किंवा आम्ही कोणत्या प्रकारचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येऊ किंवा बनवू शकतो याबद्दल तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. कमेंटमध्ये तुम्ही सांगा, त्याबद्दल आम्ही जरूर तुमच्यासोबत एक चांगल्या प्रकारचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. संपत्ती निर्माण करायची असेल तर विचारसरणी बदला मित्रांनो आणि रिच माइंड रिसेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला, आर्थिक स्वातंत्र्याकडे पहिलं पाऊल टाकूया. म्हणजे तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी नवा मार्ग. संपत्ती मिळवण्यासाठी योग्य विचारसरणी आणि स्मार्ट गुंतवणूक गरजेची आहे. मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.